हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत kolhapur फिरण्यासाठी आणि कोल्हापूरला फिरण्यासाठी म्हणजे बघण्यासारख्या बऱ्याचशा जागा आहेत. सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे महालक्ष्मी टेम्पल, महालक्ष्मी मातेचं मंदिर, त्यानंतर मग न्यू पॅलेस, रंकाळा तलाव आणि अशा बऱ्याचशा जागा आहेत. त्या पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. तिथे आम्ही फर्स्ट टाइम जातो, त्यामुळे आमच्यासाठी हा जो संपूर्ण कोल्हापूरचा प्रवास आहे तो अगदी नवा आहे. त्यामुळे आमचा जो काही एक्सपिरियन्स असेल तो मी तुमच्यावर नक्कीच शेअर करेन. तिथे गेल्यानंतर आम्ही कुठे स्टे करणार, काय खाणार, कुठे कुठे फिरणार आणि आम्ही मोस्टली ट्राय करणार की आम्ही जे लोकल ट्रान्सपोर्ट्स आहेत त्यानेच आमचा हा जो काही प्रवास असेल तो कंटिन्यू करणार. सो तर आता रेडी झालेलो आहोत, पण इकडनं आता आम्ही जाणार आहोत ते वाया बस, स्लीपर कोचने. आणि बसचे डिटेल्स जे असतील ते मी तुमच्याबरोबर शेअर करेनच पुढे व्लॉगमध्ये. तर रेडी झालेलो आहोत आणि आता टाइम पण झालेला आहे निघायचा. चला तर मग आता इकडनं निघतो आणि तुम्हाला थेट भेटतो ते गार्डा सर्कलला, कारण आमचं जे पिकअप पॉइंट आहे ते आहे गार्डा सर्कल जवळ. चला.
आम्ही निघालो, पण आमची बस ऑलरेडी गार्डा सर्कलला येऊन थांबली होती, त्यामुळे तिथे काही शूट करायला मिळालं नाही. आणि आता पोचलो ते लोणावळ्याला. आम्ही जे चाललेलो आहोत ते अशोका टूर्स अँड ट्रॅव्हल्स, हे रेड बसवरनं आम्ही बुकिंग केलं. बस एकदम कम्फर्टेबल आहे, प्लस स्लीपर कोच असल्यामुळे आणि AC असल्यामुळे आमचा प्रवास अगदी मस्त आरामात चाललाय. तर आता वेळ झाली आहे गुड नाईट बोलायची. तर आता मस्तपैकी झोपतो आरामात एकदम. सकाळी मग मॉर्निंगला उठल्यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट भेटते कोल्हापूरला. तर आता वाट बघायची फक्त कोल्हापूरला कधी पोहोचतोय ते. गुड मॉर्निंग मंडळी, वाजले सकाळचे आता 8:30 आणि आता आम्ही पोहोचलो ते kolhapur बस स्टॉपला. आणि इथे बस स्टँडच्या बरोबर बाजूलाच जी मगाशी मी तुम्हाला टूर्स ट्रॅव्हल्स दाखवली, अशोका ट्रॅव्हल्स, ती थांबते. म्हणजे जे बाहेरगावून येणाऱ्या बसेस असते तिथे थांबतात. आणि तुम्ही kolhapur बस स्टॉपला पाहू शकता किती गर्दी आहे, ती बसेस लागलेल्या आहेत. आम्ही पण थांबलोय. तर आता आम्ही पुढे आलो, बस स्टँडच्या बरोबर बॅक साईडलाच आहे पार्थ रेसिडेन्सी, तिथे आम्ही आता थांबणार आहोत. कारण आम्ही बाकीचे बुकिंग बघत होतो पण आम्हाला बाकीच्या हॉटेल्समध्ये बुकिंग मिळालं नाही. सो आता आम्ही स्टे करणार आहोत ते पार्थ रेसिडेन्सी म्हणून हॉटेल आहे, इथे थांबणार आहोत.
चला, आता मी तुम्हाला या हॉटेलमधला जो रूम आम्ही स्टे करणार आहोत तो दाखवते कसा आहे. तो रूम अगदी कम्फर्टेबल आहे. अगदी 3 ते 4 जण एका बेडवर झोपू शकत एवढा मोठा बेड आहे. आणि सोबतच त्यांचं वॉशरूम वगैरे अगदी क्लीन आहे, दाखवते, स्पेशियस आहे. बाहेरच्या बाजूला एक गॅलरी आहे, तीही पुढे दाखवेन मी तुम्हाला. सामान ठेवायला सुद्धा खूप जागा आहे. हा छोटासा इथे वॉर्डरोब त्यांनी दिलेला आहे. अगदी छोटासाच कपाट आहे, मिरर आहे, टीव्ही आहे, फोन आहे. त्यानंतर थोडीशी स्पेस आहे. हे वॉश बेसिन आणि त्याच्याबरोबर बाजूला इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तोही अगदी क्लीन आणि प्रॉपर होता. हॉट वॉटरची व्यवस्था पण आहे अगदी व्यवस्थित इथे, त्यामुळे सकाळच्या वेळेसच हॉट वॉटर असतं. आणि ही आहे छोटीशी बाल्कनी, ज्यातनं आपल्याला मेन रोड जो आहे तो म्हणजे हॉटेलच्या बरोबर फ्रंटला जो मेन रोड आहे तो इकडनं दिसतो. त्यानंतर मग आम्ही आता निघालो आहोत ते फडतरे मिसळ खायला. कोल्हापूरची अगदी झणझणीत तिखट मिसळ इथे मिळते, फडतरे मिसळ. आणि ह्याचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो तुम्ही नक्की पहा. आणि आता इथे मिसळ आम्ही ऑर्डर केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बरीच लोक बसलेली आहेत ऑलरेडी मिसळ खायला. तर मिसळमध्ये कोल्हापूर स्टाईलमध्ये इथे मिसळ आपल्याला पाहायला मिळते. 2 ब्रेड, त्यानंतर म्हणजे स्लाइस ब्रेड आहेत, ओनियन आहे, लेमन आहे आणि हा असं असतं कट असलेली ही मिसळ. सो टेस्ट करून बघते कशी आहे. फडतरे मिसळ खाऊन झाल्यानंतर मग आता आम्ही निघालो आहोत ते आमच्या पुढच्या प्रवासाला. कोल्हापूरमध्ये अशा जुन्या वास्तू बऱ्याच काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे काही साईनबोर्ड्स आहे जे मध्ये मध्ये तुम्हाला चालत असताना दिसतात, ते फॉलो करून तुम्ही अगदी आरामात अंबाबाई मंदिरापर्यंत पोहोचू शकता. तर आता आम्ही पण चालतच चाललेलो आहोत. जे साईनबोर्ड आहे ते बघत बघत म्हणजे तेच फॉलो करत आता आम्ही चाललेलो आहोत. आता मी ह्याच रोडने पुढे आलो चालत आणि आता जो पुढचा रोड आहे ते न जाता आम्हाला आता जायचं आहे ते लेफ्ट साईडने पुढे स्ट्रेट चालतच जायचं आहे. आम्ही चालतच जाणार आहोत मंदिरापर्यंत. आणि फडतरे मिसळला जर तुम्ही व्हिजिट करणार असाल, जर कधी कोल्हापूरमध्ये आला तर नक्की ना तिकडनं चालतच मंदिरापर्यंत जा, कारण जवळच आहे. आणि सोबतच बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही तिकडे पाहू शकता. इथे पाहू शकता, इथे लेफ्ट साईडला आपल्याला बस स्टॉप दिसेल, त्या साईडला समोरच्या बाजूला त्याची शेगावची कचोरी आहे. त्यासोबतच पुढे गेल्यानंतर हे आहे ऑटो स्टँड. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही एक्सप्लोअर करत पुढे चालत जाऊ शकता. त्याचप्रमाणे मंडळी डाव्या बाजूला आपण पाहू शकतो हा आहे खासबाग कोल्हापुरातील कुस्तीचा आखाडा, जो राजर्षी शाहू महाराज यांनी बांधून घेतला होता. आणि याचं जे बांधकाम आहे ते 1907 साली सुरू झालं होतं, ते 1912 साली पूर्ण झालं. आता आम्ही चालत चालत ह्या गल्लीत आता चालतोय आणि इथे पाहू शकतो हॉटेल दौलत नॉनव्हेज हॉटेल आहे इथे. आणि ह्या गल्लीचं नाव आहे गुलाब गल्ली. तर इकडनं सरळ चालत चालत बघूया आता अजून किती कुठे चालायचं आहे ते, म्हणजे संपतच नाहीये रोड. या एरियामध्ये पाहा ना तुम्हाला अशी सगळी छोटीशी जुनी घरं पाहायला मिळतील दगडांची.
तर मग मंडळी, आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते महालक्ष्मी मंदिराजवळ आणि padtare misal ते kolhapur mahalaxmi मंदिरापर्यंत आम्हाला येण्यासाठी बरोबर 20 ते 25 मिनिटं लागली, चालत आलो म्हणून. तर आता आज जाऊया, देवीचं दर्शन घेऊया. आतमध्ये शूटिंगला किंवा फोटो काढायला अलाउड नाही आहे, पण बाहेरचा जो परिसर आहे तो आपण पाहूया कसा आहे तो. बाहेरला तुम्ही पाहाल तर आपल्याला एक खूप सुंदर असं महालक्ष्मी मातेचं जे मंदिर आहे ते पाहायला मिळतं. सोबतच इथे बाहेरच्या बाजूला जिथे मुखदर्शन घेतलं जातं तिथे छोटीशी स्क्रीन आहे, त्याच्यावरती तुम्ही महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊ शकता. हे मंदिर 12व्या शतकात चालुक्य राजवटीच्या काळात बांधले गेले. या मंदिरातील मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून तिची शिल्पकला अत्यंत देखणी आहे. नवरात्र उत्सव आणि किरणोत्सव हे मंदिरातील प्रमुख उत्सव असून ते मोठ्या उत्साहाने इथे साजरे केले जातात. त्यामुळे कधी कोल्हापूरला आलात तर नक्की महालक्ष्मी मंदिराला भेट अवश्य द्या.
तर मग मंडळी, आता महालक्ष्मी मंदिरामध्ये महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊन झालं आणि आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललेलो आहोत. कोल्हापुरामध्ये फिरत फिरत तुम्ही बऱ्याच गोष्टी इथे एक्सप्लोर करू शकता, फिरून पाहू शकता. वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याच पाहण्यासारख्या आहेत. इथे पाहू शकतो आपण टाउन हॉल संदर्भात आपल्याला इथे माहिती लिहिलेली दिसेल आणि हे एक वस्तू संग्रहालय आहे. आता आज जाऊन पाहूया कसं आहे ते. आणि ही आहे एंट्री. आपण समोरच आपल्याला तिथे टाउन हॉल दिसेल, जे वास्तू संग्रहालय म्हणून ओळखलं जातं. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहणार तर तुम्हाला खूप शांतता इथे पाहता येईल, कारण एक वेगळी शांतता पण अनुभवता येईल. कारण इथे आजूबाजूला सगळी ना झाडच झाड आहे संपूर्ण. बघायला तुम्ही जागा, तुम्हाला जसे इकडे झाडच झाड दिसतील.
टाउन हॉल ही संग्रहालयाची इमारत एक वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. 1872 ते 1876 च्या दरम्यान ही वास्तू बांधण्यात आली. ही इमारत गोथिक या पद्धतीने बांधलेली आहे. हॉलचे प्रवेशद्वारात दोन दगडी हत्ती व मोठी तोफ आहे. त्याचप्रमाणे प्रवेशाचा जो दरवाजा आहे तो लाकडी आहे. या टाउन हॉलमध्ये आपल्याला उत्खननात सापडलेल्या पुरातन मूर्ती, त्याचप्रमाणे भव्य भिंतीचित्रे, कलात्मक वस्तू, प्राचीन नाणी आणि भरपूर अशा गोष्टी ज्या पुरातन काळातल्या आहेत त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यासोबत या संग्रहालयाची वेळ सकाळी 10:30 ते दुपारी 1 आणि 1:30 ते संध्याकाळी 5 पर्यंत असून इथे मोठ्यांसाठी 10 रुपये व मुलांसाठी 5 रुपये फी आकारली जाते.
तर मग मंडळी, आम्ही टाउन हॉल फिरून आलो. खूप छान आहे. तुम्ही नक्की आलात कोल्हापूरमध्ये ना तर नक्की एकदा हा टाउन हॉल व्हिजिट करा. इथे पाहण्यासारख्या खूप सुंदर आणि पुरातन वस्तू आहेत आणि मेन म्हणजे आपल्याला आपल्या इतिहासाची माहितीही बऱ्यापैकी इथे नक्कीच पाहायला मिळते. तर आता या टाउन हॉलच्या बरोबर बाजूलाच आहे महादेवाचं मंदिर. आता ते जातो आतमध्ये, महादेवाचं मंदिर कसं आहे ते पाहायला. एक गोष्ट म्हणजे टाउन हॉलच्या आतमध्ये इथे
फोटोज वगैरे अलाउड नाही आहे, व्हिडिओज वगैरे अलाउड नाही आहेत, त्यामुळे तिथे जाऊन मला शूट काही करायला मिळालं नाही. पण बाहेरून तुम्ही पाहू शकता कसा आहे तो परिसर. चला आता आत महादेवाचं मंदिर आहे तिथे जातो आणि महादेवाचं दर्शन घेतो.
हे बघा मंदिर, हे बरोबर टाउन हॉलच्या अपोजिटलाच तुम्हाला ते स्वयंभू श्री कुकुटेश्वर महादेव मंदिर पाहायला मिळेल. आता आपण आत जाऊया आणि महादेवाचं दर्शन घेऊया. मंदिर बंद आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. बाहेरूनच मंदिरात न जाताच देवाचं दर्शन आपण इकडनं घेऊ शकतो. आणि ह्या मंदिराच्या सभोवतालचा हा परिसर, सगळीकडे झाडच झाडं आहेत. ते पण जुनी आणि मोठी मोठी झाडं पाहायला मिळतील. या बाजूला इथे पाहू शकतो आपण जुनी वास्तू आपल्याला पाहायला मिळेल, दगडामध्ये बांधलेली, काळ्या दगडा, आणि बंद असावी वास्तू. हो, बंदच आहे, पुरातन वास्तू. आणि हा आजूबाजूचा असा परिसर आहे सर्व मंदिराच्या सभोवताली. त्यानंतर संध्याकाळी आम्ही व्हिजिट करायला गेलो ते म्हणजे रंकाळा चौपाटी उद्यान, ज्याला कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असंही म्हटलं जातं. हे एक कोल्हापूरचं प्रेक्षणीय स्थळ असून पूर्वी येथे एक मोठी दगडांची खाण होती. जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देव मंदिराला, त्याचप्रमाणे राजा गंधरादित्य ज्याने 360 जैन मंदिरं बांधली त्यांना दगडाचा पुरवठा करण्यात आला होता. या रंकाळा चौपाटीला विविध ठिकाणाहून बरेच पर्यटक भेट देण्यास येतात. या ठिकाणी सँडविच, भेळ, वडा, शीतपेय आदींची उपहारगृहे सुरू करण्यात आलेली आहेत. तर मग म्हणजे रंकाळा तलाव फिरून झालं, तर आता आम्ही चाललेलो आहोत ते पेटपूजा करण्यासाठी आणि कोल्हापूरचा चविष्ट फेमस तांबडा पांढरा रस्सा एन्जॉय करण्यासाठी दौलत या हॉटेल. हे आहे हॉटेल दौलत. चला आता आज जाऊ आणि पाहूया इथे आपल्याला काय काय खायला मिळणार आहे ते. इथे आपण पाहू शकतो दौलत थाली, चिकन थाली, अंडा करी थाली आणि इथे नॉनव्हेज सोबत व्हेज सुद्धा आपल्याला मिळतं. आम्ही ऑर्डर केली ते चिकन थाली, ज्यात 3 चपात्या, अंडा करी, चिकन, कांदा, काकडी, टोमॅटो आणि तांबडा पांढरा रस्सा. चला तर मंडळी, आता आमची पेटपूजा करून झालेली आहे आणि तांबडा पांढरा आणि सोबतच चिकन वरती ताव मारून आमचं झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो रूम वरती आराम कर. गुड मॉर्निंग मंडळी. तर आज कोल्हापूरमधला दुसरा दिवस आणि आज आम्ही फिरायला जाणार आहोत ते kaneri math, पन्हाळागड आणि ज्योतिबा. तर चला, तयारी झालेली आहे, निघालेलो आहोत. तर सगळ्यात आधी आम्ही जाणार ते मिसळ खायला, ती म्हणजे कळंबा मिसळ. इथे अगदी टेस्टी मिसळ मिळते, तर आम्ही सुद्धा इथे मिसळ ट्राय करण्यासाठी आलेलो आहोत. इथे मिसळमध्ये आपल्याला 2 स्लाइस पाव, त्याचप्रमाणे दही, कांदा, लिंबू, मटकी, फरसाण आणि कट आणि रस्सा.
तर म्हणजे मस्त अशी कळमा मिसळ खाऊन घेतलेली आहे, अगदी पोटभर खाऊन घेतली म्हणजे पुढे टेन्शन नाही. तर आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या पुढच्या प्रवासाला. आम्ही ऑटो काकांना ऑलरेडी सांगूनच ठेवलं होतं की आम्हाला एका दिवसामध्ये 3 ठिकाणं फिरायची आहेत, kaneri math, ज्योतिबा टेम्पल आणि पन्हाळा गड. हे सर्व एका दिवसामध्ये आरामात फिरून होतं. फक्त कनेरी मठासाठी बराच वेळ लागतो, कारण तो मठ भरपूर मोठा असल्या कारणाने तिथे तुम्हाला 3 ते 4 तास सहज हवे असतात. तर आता आमचा प्रवास पुढे सुरू झालेला आहे. तर सगळ्यात आधी आम्ही जाणार आहोत ते म्हणजे kaneri math व्हिजिट करण्यासाठी. कोल्हापूरच्या बस स्टँड पासून ते kaneri math हे साधारण 13 किलोमीटर डिस्टन्स वरती आहे आणि साधारण तुम्हाला इथे पोहोचण्यासाठी अर्धा ते पाऊण तास भरपूर होतो.
सकाळी 9 ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत तुम्ही कधीही या मठाला व्हिजिट करू शकता. इथे येण्यासाठी तुम्हाला मोठ्यांना 200 रुपये आणि लहान मुलं असतील तर त्यांना 100 रुपीज चार्जेस पे करावे लागतील. चला तर मग आता आत जाऊया आणि इथे काय काय आहे ते पाहूया. इथे बाहेर तुम्ही बोर्डावरती पाहू शकता, इथे rock garden, tyre garden, stepwell, झुलता पूल, त्यानंतर जंगल सफारी, संत पंढरी, 100 ऋषींचा स्टॅच्यू आणि बरंच काही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. एवढी मोठी जागा आहे की सगळंच काही आपल्याला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करताना आलं, पण काही जे बेसिक मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हालाही कळेल की इथे काय काय पाहण्यासारखं आहे ते. खूप सुंदर जागा आहे, त्यांनी नक्की एकदा ही व्हिजिट करा. kaneri math, ज्याला सिद्धगिरी मठ असेही म्हटले जाते, हे कोल्हापूरजवळ कनेरी गावात वसलेले आहे आणि ह्या मठाची जी स्थापना आहे ते 14व्या शतकात झाली होती. इथे मुख्य आकर्षण म्हणजे हा तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा इथे हा झरा आहे आणि याच्या बरोबर अपोजिटला तिथे आपल्याला त्रिदेवी वन या जागेला म्हटलं जातं आणि ते 3 देवी आपल्याला पाहता येतात. त्यानंतर आम्ही व्हिजिट करायला गेलो तर कॅक्टस गार्डन, जिथे तुम्हाला एकाच ठिकाणी बऱ्याच व्हरायटीजमध्ये इथे कॅक्टस म्हणजे ज्याला आपण निवडुंग म्हणतो मराठीत, ते तुम्हाला इथे पाहता येतील. वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला इथे निवडुंग इथे आहेत. अगदी विषारी, बिनविषारी, फुलं येणारी, फुलं न येणारी अशा एकापेक्षा एक सुंदर सुंदर कॅक्टसचे प्रकार त्यांनी इथे ठेवलेले आहेत. त्यामुळे ही जागा सुद्धा पाहण्यासारखी आहे, नक्की एकदा व्हिजिट करा.
या कनेरी मठामध्ये ना आपण वेगवेगळ्या तऱ्हेचे इथे प्लांट्स पाहू शकतो. तुम्ही त्या कोपऱ्यात इथे पाहिजे तिथे क्रोकोडाईलचा शेप आपल्याला दिसतोय ना, संपूर्ण मोठाच्या भल्ला मोठा क्रोकोडाईल. आणि त्याच्या आजूबाजूला सुद्धा इथे बघू शकतो आपण झाडांपासून विविध आकार बनवलेले आहेत, इथे पाहू शकतो. ह्या बाजूला सुद्धा पाहाल तर वेगवेगळे आकार आपल्याला पाहायला मिळतात, पक्ष्यांचे आकार आहेत पहा ह्या बाजूला. चला एकांना आता सरळ जाऊया आणि इथे काय आहे ते पाहूया. सगळ्यात आधी तर आपण भला मोठा क्रोकोडाईल पाहूया कसा आहे तो. जरा क्रोकोडाईलच्या तोंडात जाऊन बघूया आपण इथे काय आहे ते. ते सगळे प्लांट्सच प्लांट्स आहेत.
चला, आता आपण जाऊया झुलता पूल बघायला कसा आहे तो, कारण हा जो पूल आहे तो जेव्हा आपण चालतो तेव्हा तो झुलतो, म्हणून याला झुलता पूल असं म्हटलेलं आहे. आणि तिकडनं तुम्ही सराउंडिंगचा परिसर पाहू शकता कसा दिसतोय तो. आता आपण ज्या पुलावरती जाऊया आणि तिथून कसा व्ह्यू आहे तोही पाहूया. या पुलावरून आपण आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचा सुंदर नजारा पाहू शकतो. चला, आता आम्ही जातो ते जंगल सफारी एन्जॉय करण्यासाठी, पण टॉय ट्रेनने. मजा येते, कारण ट्रेनमधनं बसून प्रवास करण्याची मजा ही वेगळीच असते. सो इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळे आपल्याला ॲनिमल्स वगैरे दिसतात आणि सोबतच ॲनिमल्सचे वेगवेगळे साऊंड इफेक्ट्स पण इथे ऐकू येतात. आणि या जंगल सफारीचे जे चार्जेस आहेत ते आहे 30 रुपीज पर पर्सन. मोठ्यांसाठी आणि छोट्यांसाठी सेम चार्जेस इथे घेतले जातात. हे बघा, आता मी ह्या साईडला आलो, इथे ना पाहू शकतो वेगवेगळे आपल्याला अभ्यंग, सर्वांग अभ्यंग वगैरे, म्हणजे असं बरंच काही आहे जे आयुर्वेदिक पद्धतीने शरीरावरती केले जाणारे प्रयोग आपण इथे पाहू शकतो. जानुबस्ती, आयुर्वेदाचार्य आहे हे, इन शॉर्ट सगळं आयुर्वेदिक जे व्हायचं ते. हे काय आहे? नाडी स्वेद, पत्र पोटली स्वेद, साईडला आहे नस्य. म्हणजे सर्व आयुर्वेदिक थेरपी जी दिली जाते ना त्या संदर्भात आपल्याला माहिती इथे पाहायला मिळेल. माहिती नसेल हे असे इथे स्टॅच्यूज बनवलेले आहेत आणि त्याच्या मार्फत आपल्याला माहिती मिळेल. त्यानंतर ह्या बाजूला आपण पाहू शकतो योग साधनेच्या ज्या वेगवेगळ्या कला आहेत त्या आपल्याला इथे पाहता येतील. चला, आता व्हिजिट करायला जाऊया ते म्हणजे इथे असलेलं म्युझियम. या म्युझियममध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी व्हिजिट करण्यासारख्या आहेत, पाहण्यासारख्या आहेत आणि स्पेशली लहान मुलांसाठी तर भरपूर काही इथे खेळण्यासारखं आहे. सो सगळ्यात आधी आपण म्युझियमला व्हिजिट करूया आणि पाहूया तिथे काय काय आहे ते. या ऋषी संग्रहालयामध्ये आपल्याला भारतीय संत, ऋषी मुनी व त्यांची जीवनशैली कशी होती याबद्दलची माहिती मिळते. इथे प्राचीन ऋषींच्या योग, आयुर्वेद, ध्यान, वेद, त्यानंतर सृष्टीची रचनेसंबंधीची जीवनशैलीचे सुंदर दर्शन घडवणारी वेगवेगळी शिल्प आहेत तीही पाहायला मिळतात. ऋषीमुनींनी निसर्ग, पृथ्वी, ब्रह्मांड आणि पंचमहाभूतांचे केलेले अभ्यास व योगदान हे आपल्याला या शिल्पकलेद्वारे नक्की समजून घेता येते.
चला आता आपण जाऊया प्राचीन शिव मंदिर कसं आहे ते पाहण्यासाठी. इथे एंट्री केल्यावरच आपल्याला सुंदर असा गणपती बाप्पा पाहायला मिळतो. हा kaneri math इतका मोठा आहे की सगळंच काही मला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता आलं नाही, पण याचा एक सेपरेट व्लॉग नक्कीच मी माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तो नक्की पहा. या प्राचीन शिव मंदिरात आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी दर्शन होतं ते म्हणजे नंदी महाराजांचं आणि त्यानंतर आतमध्ये असलेलं भलं मोठं शिवलिंग. संपूर्ण मठ फिरून झाल्यानंतर तुम्हाला काही पेट पूजा करायची असेल किंवा शॉपिंग करायची असेल तर त्यासाठी सुद्धा इथे काही शॉप्स आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते सर्व करू शकता. kaneri math संपूर्ण फिरून घेतल्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे ज्योतिबा मंदिर दर्शनासाठी. आणि कनेरी मठापासून ज्योतिबा टेम्पल हे साधारण 35 किलोमीटर डिस्टन्सवरतीच आहे आणि इथे पोहोचण्यासाठी आपल्याला साधारण 1 तास लागतो. चला तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहोत ते ज्योतिबा मंदिराकडे आणि तुम्ही बाहेरच्या बाजूला इथे पाहू शकता, तुम्हाला नारळ, फुलं, त्याचप्रमाणे प्रसाद वगैरे सर्व काही पूजेच्या सामग्री आहेत त्या इथे बाहेर पण भेटतात, सोबतच पुढे आतमध्येही भेटतात. तर आता आपण जाऊया आणि ज्योतिबाचं दर्शन घेऊया. तर हो मंडळी, ही आहे एंट्री मंदिरात जाण्यासाठी. आपण एंट्री पाहू शकतो केवढी मोठी आहे ती. आणि ते एंट्रीवर आत आलो ना की आपल्याला बऱ्याचशा इथे गोष्टी दिसत आहेत ज्या तुम्ही इथे घेऊ शकता, शॉपिंग करू शकता. त्यानंतर जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं ओटीचं जे सामान आहे किंवा नारळ आहे, प्रसाद आहे, ते फुलं वगैरे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी खेळणी वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या इथे तुम्ही शॉपिंग करू शकता. चला आता पुढे जाऊया आणि ज्योतिबाचं दर्शन घेऊया. हे मंदिर kolhapur जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात वसलेले आहे. तसेच हे मंदिर भगवान ज्योतिबा, ज्यांना केदारनाथ किंवा महादेवाचा अवतार मानले जाते, यांना समर्पित आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात ज्योतिबा डोंगरावर गुलालाची जत्रा भरते, ज्यामध्ये हजारो भाविक गुलाल उधळून देवाला अभिवादन करतात. त्यामुळे संपूर्ण डोंगर गुलाबी रंगाने नटतो. खूप सुंदर असं ज्योतिबाचं दर्शन झालं. आतमध्ये फोटोशूटला अलाउड नव्हता मंदिरात, त्यामुळे बाहेरचा परिसर फक्त दाखवला. त्यानंतर आम्ही निघालो ते आता पन्हाळागड व्हिजिट करण्यासाठी. ज्योतिबा ते पन्हाळा साधारण 12 किलोमीटर डिस्टन्सवरच आहे, त्यामुळे साधारण एक अर्धा तासामध्ये आपण आरामात पन्हाळा गडावरती पोहोचू. पन्हाळागड kolhapur जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला असून kolhapur शहराच्या पूर्वेला स्थित आहे. शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा हा पन्हाळा गड एक ऐतिहासिक किल्ला आहे. सिद्धी जोहरने शिवाजी महाराजांच्या पन्हाळा गडाला 4 महिने वेढा दिला होता. एका पावसाळ्या रात्री या वेढ्यातून सुटका करून शिवाजी महाराज विशाळगडावर गेले.
सिद्धी जोहरने त्यांचा पाठलाग केला तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड येथे त्याला अडवले. त्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगडावर पोहोचू शकले, परंतु बाजीप्रभू देशपांडे येथे दारार्थी पडले व मरण पावले. आपण जेव्हा पन्हाळगडावरती एंट्री करतो तेव्हा तिथे आपल्याला बाजीप्रभू देशपांडे यांचा हा स्मारक लावलेला नक्कीच पाहायला मिळेल. आजही आपण या किल्ल्याची रचना पाहू शकतो कशी आहे ती, जिथे शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होते. पन्हाळा गड हा असा गड आहे जिथे शिवाजी महाराजांनी 500 दिवस राहिले होते. या गडाच्या आत संभाजी मंदिर, सोमेश्वर मंदिर, तीन दरवाजा, राजदिंडी इत्यादी सुद्धा आहेत. तर नक्की कधी जर आलात कोल्हापूरला तर नक्की या गडाला सुद्धा व्हिजिट करा. तसेच मंडळी, ह्या गडावरून आपण पाहू शकतो की आजूबाजूचा जो परिसर आहे तो किती सुंदर दिसतोय तो. तसेच या गडावरून तुम्ही सनसेट सुद्धा पाहू शकता, तोही अगदी पाहण्यासारखा आहे. त्यानंतर मंडळी आम्ही व्हिजिट करायला गेलो ते म्हणजे शाहू पॅलेस, ज्याला न्यू पॅलेस या नावाने सुद्धा ओळखले जाते. या पॅलेसमध्ये एंट्री केल्याबरोबर आपल्याला डाव्या बाजूला काही बदकं दिसतात, तसेच काही हरिणे सुद्धा पाहायला मिळतात. या पॅलेसमध्ये तुम्ही येण्यासाठी तुम्हाला काही चार्जेस पे करावे लागतात, ते म्हणजे 40 रुपये मोठ्यांसाठी आणि 20 रुपये छोट्यांसाठी. त्याचप्रमाणे या पॅलेसला व्हिजिट करण्याचा जो टायमिंग आहे तो सकाळी 9:15 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत आहे. चला तर मग आता आपण आज जाऊन हा शाहू पॅलेस कसा आहे तो पाहूया. हा राजवाडा हिरवळीच्या बागांनी वेढलेला आहे. भव्य प्रवेशद्वार, मोठे हॉल आणि मोहक फर्निचर आणि कलाकृतीने सजवलेल्या काही शाही खोल्या सुद्धा आहेत. लाकूडकाम, स्टँड्स, काचेच्या खिडक्या, काही शाही कलाकृतींच्या विशाल संग्रहासाठी ओळखले जाणारे हे शाहू पॅलेस एक वेगळंच इतिहास दाखवणारा आहे. या राजवाड्यात राजघराण्याचा इतिहास, जीवनशैली आणि कोल्हापूरची सांस्कृतिक समृद्धी दर्शवणारे एक संग्रहालय देखील आहे. पण या संग्रहालयामध्ये आपण आत काही शूट करू शकत नाही. तसेच हा शाहू पॅलेस केवळ पर्यटकांचे आकर्षण नाही तर कोल्हापूरच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
तर मंडळी, असा होता हा कोल्हापूरचा आमचा पूर्ण प्रवास. आम्ही कुठे राहिलो, कुठे कुठे फिरलो, तो मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवलेलाच आहे. त्यामुळे तुम्ही जर कधी कोल्हापूरला येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की हा व्लॉग पाहून तुम्हाला ही आयडिया येईल की तुम्ही कोल्हापूरमध्ये आल्यानंतर कुठे चांगल्या ठिकाणी राहू शकता, किती प्लेसेस आहेत ज्या तुम्ही व्हिजिट करू शकता आणि बरंच काही आहे एक्सप्लोअर करण्यासारखं. तर तुम्ही नक्कीच करा इथे आल्यानंतर. आणि आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेलच. आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत. बाय.